आहे. विशेष नाही त्याच्या लाल दिव्याची गाडी आपल्याला मिळणारच आहे, पण बऱ्याच दिवस आपल्या तालुक्याचं स्वप्न आहे आणि ते स्वप्न साकार आपल्याला सगळ्यांना मिळून करायचं आहे. या ठिकाणी 20 तारखेला आपण सर्वांनी न चुकता धनुष्यबाण ही आपली पूर्वीपासून जी परंपरा आहे, आपण पूर्वीपासून धनुष्यबाणाला मतदान करत आलेलो आहोत. धनुष्यबाण आपण कधी विसरलेलो नाही आणि म्हणून आजही धनुष्यबाणाला आपल्याला मतदान करायचं आहे एवढीच विनंती करतो. आणि या ठिकाणी सन्माननीय दत्ताजी महाराज हे आपल्याला दोन शब्द बोलत आहेत, त्यांना दत्ता महाराज बोलतात.
सद्गुरू गंगागिरी योगीजी महाराजांच्या चरणी नमन करतो. सद्गुरू नारायणगिरीजी महाराजांच्या चरणी नमन करतो. परमपूज्य आदरणीय रामगिरी महाराजांच्या चरणी नमन करतो. ग्रामदैवत शनीश्वराच्या चरणी, मारुतरायाच्या चरणी, सर्व ज्येष्ठ मंडळीच्या चरणी, आदरणीय साहेबांच्या चरणी आणि खास आमचे जुने मित्र अंकल आणि बिंबो तांबे, आम्ही वाणी साहेबाचे म्हणजे सुरुवातीच्या आधीचे आणि त्यावेळेस नारायण भटील हा विके हे आमचे जुने मित्र. त्यावेळेस वाणी साहेबांचा आम्ही प्रचार करत होतो सुरुवातीच्या काळामध्ये. पण अंकलनी साहेब अंकलनी आल्याने मला विचारलं, तुम्ही आता महाराजच झाले का? त्यांनी जुना माझा चेहरा जो होता तो ओळखीत ठेवला. आम्ही वाणी साहेबांच्या प्रचारामध्ये मी स्वतः इथं उभा राहून वाणी साहेबांकडून अभिषेक करून घ्यायचो. फॉर्म भरल्यानंतर महाराजांनी मी त्यांना सांगितलं आपल्याला अभिषेक करायचा. पावसात येऊन इथं आम्ही अभिषेक करून घेतले 2 वेळेस, तिसऱ्या वेळेस मी नव्हतो. आणि आज मी सकाळपासून तयारीत आहे. 12 वाजेपासून 2 वाजेपर्यंत मी अभिषेक स्वतः केला, स्वखर्चाने केला. ब्राह्मणाची दक्षिणा दिली, सर्व सामान सर्व पैसे स्वतः मी घातले. ते आमदार वाणी साहेबांच्या कृपाशीर्वाद मला ती परंपरा होती म्हणून. आणि आजही मला इच्छा आहे की शनिदेव आपल्याला आशीर्वाद देऊन आमदार तर होणे झाले तुम्ही, पण नामदार व्हावं यासाठी मी प्रार्थना केली. भगवान शनीश्वर आपली कृपा आशीर्वादाने, सगळ्यांच्या ज्येष्ठ मंडळीच्या आशीर्वादाने मी व्हॉट्सअपला गेलं, 3500 लोकांनी व्हॉट्सअप पाहिला असं अभिषेकात, 3500 लोकांनी. तर एक येथे सभागृह दिसतंय समोर, वाणी साहेबांकडून मी मागून घेतलं होतं त्यावेळेस, हे निवासस्थान आमदार निवासस्थान त्यांनी मागून दिलं होतं. आणि गावाच्या विकासासाठी आम्हाला पेटात जाण्यासाठी तालुक्याचा एवढा विकास साहेबांनी केला. आम्ही आज तुमच्यावर म्हणजे आम्ही स्वतः तुमची ऋणी आहोत. एवढं काम केलं तर आमचा हक्क आहे, आमचा अधिकार आहे आता तुम्हाला निवडून देणं.
तालुक्यासाठी कारखाना आणला, सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या 2 सप्ताहाची सेवा केली. मी तर म्हणतो यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थ धनुर्धर तत्र श्री विजयो भूतिरी ध्रुवा नितिर्मतिर्मम. जेथे भगवंत आहे आणि ज्या ठिकाणी भक्त आहे तेथे विजय हा निश्चित आहे. हा भगवद्गीतेचा श्लोक आहे. कारण आपण जे कार्य करता आहात संतांच्या आशीर्वादाने करता आहात, भगवंताच्या नामाने करता आहात. आपल्या गळ्यात माळा आहे, आपण स्वतः माळकरी आहात. आणि मला तर एवढंच वाटतं, जो साधू संतांचे रक्षण करतो त्या धर्माचं नाव, आपल्या धर्माचं नाव खरं कोणाला माहिती आहे? आपला धर्म काय आहे? आपला धर्म वैदिक सनातन भागवत वैष्णव धर्म आपला हा धर्म आहे. हिंदू धर्म आपण म्हणतो, पण आपल्या धर्माचं खरं नाव आहे वैदिक सनातन भागवत हिंदू धर्म. एवढं मोठं नाव आहे ते आज आपल्याला कोणाला माहित नाही, पण हे आता लोपायला चाललंय, लोपायला चाललंय, म्हणून आम्हाला उभं राहण्याची गरज आहे. कारण हिंदू धर्मावर आता आघात होत आहे. महाराजांसाठी आता जे काय बोलले ते सत्य बोलले, खरं बोलले, पण त्यांना आधार देण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी काय म्हटलं, मी महाराजांच्या केसाला धक्का लागू देणार नाही. अहो, आम्ही त्यांच्या शब्दावरती आम्ही सांगतो, महाराज तुमच्या केसाला लागणार नाही, पण आम्ही तुमच्याही केसाला धक्का लागू देणार नाही, म्हणून तुम्हाला निवडून देणार म्हणजे देणार. तुम्ही ज्यांच्या सोबत आहात ते साधू संत आहेत, म्हणून आम्ही तुमच्या सोबत, आमचे गावातील सर्व भजनी मंडळी साहेब, इथं तात्या नाहीये, तात्याचे जेवढे काही सहकारी होते, अनु पाटील असतील, लहान अनु पाटील, जेवढे राष्ट्रवादीचे जेवढे आमचे मित्र होते, आमच्या विरोधात होते वाणी साहेब असताना, मोठे अनु पाटील, लहान अनु पाटील आहे, राष्ट्रवादीचे सारे कार्यकर्ते आम्ही इकडे आणले. म्हणलं बाबा विनंती करतो धनुष्यबाणात तुम्ही तुमचा पक्ष लांब राहून द्या, आता तात्याच आले म्हणजे तुम्ही काय राहता. बरं, ते प्रेमाने आले, म्हणले नाही आपल्याला महाराजांचा आशीर्वाद आहे, महाराजांनी सांगितलं आणि आपल्याला आपण गुरुचे रक्षण नाही करायचं, आपण गुरुच्या पाठीमागे नाही राहायचं तर आपल्या जगण्यात काही अर्थ नाही. आपल्या जगण्यात काही, आपण जर गुरुची आज्ञा पाळत नसू तर आपण पापी आहे, पापी. तुम्हाला सांगतो, जर गुरुची तुम्हाला आज्ञा पाळायची नसेल, धनुष्यबाणाला जर तुम्हाला मतदान करून यांना निवडून द्यायचं नसेल तर गुरु विरोधी पाप लागेल तुम्हाला, गुरुदोषाचं पाप लागेल. त्यासाठी तुम्ही सर्व मतांनी, आणि साहेबांनी आपल्याला काय दिलं नाही, एवढा मोठा डोम दिला, अनेक प्रकारचे रस्ते दिले, इथून बेटात जायला असू द्या, वांजरगावला जायला असू द्या, नागमठाण्याला असू द्या, कारखाना असू द्या, अहो सांगण्या इतके काम एवढे त्यांनी केले, एवढ्या जनतेचा आशीर्वाद आहे. कृपा करून आपल्या सर्वांच्या चरणी मी एक विनंती करतो की आपण सर्वांनी बहुमताधिक्याने आमदार साहेबांना मतदान करावं, मतदान करावं अशी सर्वांच्या 2 नंबरला धनुष्यबाणाचं चिन्ह आहे, या मतदानावर, या शिक्क्यावर, या धनुष्यावर आपण बहुमताने त्यांना निवडून द्यावं अशी सर्व ग्रामस्थांच्या चरणी, तालुक्याच्या चरणी. मी 2-3 वेळेस अवांतर कपडे बदलले, त्याच्यामुळे ओळखलं नाही, पण अण्णांनी बरोबर मला अंकलनी ओळखलं. आता
अनु पाटील बोलतील दोन शब्द.
धन्यवाद महाराज. जरा आपला कार्यक्रम लवकर लवकर आटपा, कारण त्यांना लांब जायचे, अजून बरेच गाव फिरायचे.
मी अजून बोललोच नाही तर तुम्ही मध्ये बंद करा.
पण नाही म्हणलं, वेळ कमी घ्या.
आज या ठिकाणी वैजापूर गंगापूर विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपल्या प्राध्यापक बोरनारे सर यांच्या प्रचार दौऱ्यार्थी आपल्या शनिदेवगावमध्ये त्यांचं आगमन झालं, तरी आमच्या सर्व गावकऱ्याच्या वतीने, आमच्या लाडक्या बहिणीच्या वतीने, आमच्या भजनी मंडळ वतीने, सर्व वतीने कोटी कोटी धन्यवाद. सर्व कार्यकर्त्यांना, सरला सुद्धा आमच्या कोटी कोटी धन्यवाद. आज ह्या ठिकाणी आमचं जागृत देवस्थान, आता आम्ही 30-40 वर्षापासून राजकारण करतो सर. ज्यावेळेस आमच्या इथं रामकृष्ण बाबा आले त्यावेळेस आम्ही शनी महाराजांना इथं नवस केला, त्या टायमात ते खासदार झाले, आमदार झाले, कैलास बाबा आले, आमदार झाले, तुम्ही सुद्धा त्यावेळेस आमच्याकडेच आले, त्यामुळे शनी महाराज तुमच्या पाठीशी आहे हे आम्ही तुम्हाला खात्री देतो 100%. हे दैवत आमचं जागृत देवस्थान आहे हे गोदावरीच्या काठीला. आता आमचं एक उद्देश सांगायचं सर तुम्हाला, आम्ही शिवसेनेला कधी मतदान कधी करेल नाही, खरं सांगायचं. मी प्युअर राष्ट्रवादीचा माणूस होतो, पण मागच्या वेळेस आपले भुमरे साहेब उभे राहिल्यानंतरपासून मी शिवसेनेला मतदान करायला लागलो आता, खरं सांगायचं म्हणजे. आणि आज धडाधीनं करतोय, अनेक लोकांना सांगतो मतदान करा, कारण आता आपण माणूस पाहिलं पाहिजे. आम्ही माळकरी सर, माळकरी. मोदी साहेबांना काय आहे जगा करताना करायचं नाही बा, दोन मुली त्यांना का नाही, सरला दोनच मुली तुम्हाला सांगतो, मुलगा नाही महाराज, सगळ्या जगा करताना त्यांना करायचंय. म्हणून आम्हाला एक काही वेळा स्वतःला वाटला हा, त्यावेळेस आम्ही सर्वजण एकत्र आलो. ही जे आमची वारकरी भजनी मंडळ किती कैवळी ना तुमच्या आतून वाटवा सकाळपासून. आता तुम्हाला सांगायचं, आता स्टेजवर सगळे ते नाव घ्यायला मला काय अंकल भाऊ आहे माहिती. आणि ह्या ठिकाणी आता खरं सांगायचे, आमच्या भागात भूषण आहे सच्चे कार्यकर्ते. दादांनी राजकारण सच्चेच केलं, भजन सुद्धा सच्चे, त्यांचं परमार्थ सच्चेच आहे. आणि ते आज इतके धडाने ना, मला 2 वाजता रात्री, मला 2 वाजता कुठे भेटले, माझ्या वावरून भेटले मला 2 वाजता, प्रचार करून आलो म्हणजे 2 वाजता. आणि सकाळी 7 लगेच फोन करते, आलो आलो चला तिकडे जायचं आपल्याला. तर आता सगळं या स्टेजवर आलेले सगळे आमच्या गावकऱ्याच्या वतीने आणि माझ्या वतीने त्यांना धन्यवाद करतो, धन्यवाद करतो, धन्यवाद करतो.
धन्यवाद पाटील. यानंतर सरांचं संभाषण होत आहे.
सद्गुरू गंगागिरीजी महाराज, ब्रह्मलीन हरिभक्तपरायण नारायणगिरीजी महाराज, श्री संत शंकर स्वामी महाराज, राष्ट्रीय संत जनार्दन स्वामी महाराज, परमपूज्य किसनगिरीजी महाराज या सर्व साधू संतांना साष्टांग दंडवत करून गोदाधाम सरलाबेटाचे महंत मठाधिपती हरिभक्तपरायण रामगिरीजी महाराज, महामंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज यांच्याही चरणी नतमस्तक होऊन विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी प्रामुख्याने ज्यांची उपस्थिती आहे ते सन्माननीय खुशाल अंकल, सन्माननीय ॲडव्होकेट प्रतापरावजी निंबाळकर, सन्माननीय राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष विजू पवार, भाऊसाहेब काका वाघचौरे, साहेबराव अण्णा पवार, प्रवीणजी पवार, संभाजी पाटील डांगे, या ठिकाणी रमेशजी चोबे, पवनजी चव्हाण, या ठिकाणी भाजपाचे सतीश भाऊ शिंदे, नारायण भाऊ विखे, आपले रामनाथ पाटील तांबे, शास्त्रीजी, या ठिकाणी नागमठाण आणि इतर गावातून आलेले सर्व पदाधिकारी, सर्वांचं नाम उल्लेख करणं महत्वाचं आहे, परंतु अजून 5 गावं त्या ठिकाणी आपले बाकी आहे. गावाच्या वतीने आपले आत्ताच रिटायरमेंट झालेले आमच्या फील्ड मधले शिक्षक सन्माननीय रमेश पाटील मेघळे यांनी गावाच्या वतीने सूत्रसंचालन केलं आणि स्पष्ट वक्ता म्हणून ज्यांचं या ठिकाणी मार्गदर्शन झालं ते हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज असू द्या, आमचे सन्माननीय ज्येष्ठ अनु महाराज असू द्या, गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व माळकरी टाळकरी, लाडक्या बहिणी, माता, सर्व युवक यांना मी धन्यवाद या ठिकाणी देतो का गाडी 1 तास लेट चालली बाबासाहेब भाऊ, तरी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर झाला. परंतु स्वभाव काही जात नाही. जसं कीर्तन करत असताना महाराज त्या ठिकाणी हात दाखवा, गाडी थांबवा नेहमी करता बोलता, तसा माझाही स्वभाव सामसेजी हात दाखवा आणि गाडी थांबवा आहे. आणि म्हणून सकाळपासून 8, 9, 9 गाव त्या ठिकाणी चाललो. विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने कोणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा जेवढं जेवढं काम त्या ठिकाणी प्रामुख्याने 5 वर्षात झालं ते काम सांगायचं आणि भविष्याच्या काळामध्ये जे करणार आहे त्यावरती एक 2-3 मिनिटं चर्चा करायची. आणि म्हणून या ठिकाणी प्रामुख्याने वैजापूर तालुक्यामध्ये काम करत असताना या दोन्ही तालुक्याच्या पहिला प्रश्न त्या ठिकाणी मी हाती घेतला आणि मी आमदार होण्याच्या अगोदर मी खूप ठिकाणी बोललो का सायकलची घंटी सोडून सगळेच रस्ते वाजायचे अशी परिस्थिती तालुक्याची निर्माण झाली होती. आणि म्हणून सगळे रस्ते त्या ठिकाणी डांबरीकरण करावे हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर त्या ठिकाणी ठेवला. आज आम्ही पाहतोय का गोदापट्टाच्या संपूर्ण भागामध्ये पहिला टप्पा केला पुरणगाव पासून तर डोणगाव पर्यंतचा, दुसरा टप्पा केला नागमठाण पासून चेंडूफळचा आणि मध्ये राहिलेला तिसरा टप्पा आपण करतोय केला अर्धा नागमठाण पासून तर सावखेड गंगेचा आणि तिथून डायरेक्ट पुरणगाव. म्हणजे आज जर आपली पुरणगाव पासून डोणगाव पासून जर गाडी निघाली तर चेंडूफळ पर्यंत, शनिदेवगाव पर्यंत मला वाटतं 15-20 अर्धा तासामध्ये त्या ठिकाणी आपण जातो. परिस्थिती रस्त्याची गंभीर आहे. दुसरं या ठिकाणी डांबरीकरणाची भूमिका माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी घेतली. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही चर्चा करायचो बाजाठाण फाटा, बाजाठाण फाटा, आणि तो 22 किलोमीटरचा रस्ता 2 टप्प्यामध्ये आपण मंजूर केला. त्यापैकी पहिल्या 10 किलोमीटरचं काम आता चालू आहे आणि दुसरं 12 किलोमीटर सुद्धा लवकरात लवकर त्याला मंजुरी मिळाली, त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे आणि लवकरात लवकर कॉन्ट्रॅक्टर ते काम चालू करणार. 22 किलोमीटरचा रस्ता आहे. आणि म्हणून तालुक्यामध्ये पहिलं काम त्या ठिकाणी आपण हाती घेतलं का डांबरीकरण प्रामुख्याने झालं पाहिजे. दुसरं काम आता रमेश भाऊनी उल्लेख केला, गाव छोटस आहे परंतु शनिदेवगावच्या माध्यमातून, शनेश्वर महाराजांच्या माध्यमातून गाव त्या ठिकाणी भारताच्या नकाशावर आलेलं आहे. आणि म्हणून इथं अनेक दिवसापासून चाललं होतं. विजूभाऊनी शेजारच्या गावात उल्लेख केला, खूप प्रयत्न केले, सर्वांनी प्रयत्न केले, परंतु त्याची प्रमा माझं काहीतरी पुण्य होतं का माझ्याकडून ती निघणार होती. आणि शेवटच्या कॅबिनेटमध्ये शनिदेवगावची 285 कोटी रुपयाची प्रमा आपण त्या ठिकाणी काढली आणि म्हणून दुसऱ्या कामाला आपण त्या ठिकाणी सुरुवात केली. तिसरं काम, विनायक सहकारी साखर कारखाना बंद पडला, 25 वर्ष कोणी ढुंकून पाहिलं नाही, पण मी आमदार झाल्यानंतर पहिलं काम केलं का विनायक कारखाना चालू झाला पाहिजे. 2.5 वर्ष सतत सतत प्रयत्न केले, परंतु अक्षरशः या ठिकाणी सांगताना सुद्धा दुःख होत आहे का विनायक सहकारी साखर कारखान्याचे काही लोकांनी नट बोल्ट सगळं खोलून नेलं.
आणि मग जेव्हा जय हिंद कंपनीने कारखाना चालू करण्याचा निर्णय घेतला, गंगापूर कारखाना त्यांच्याकडे, विनायक कारखाना त्यांच्याकडे, आणि म्हणून जेव्हा ते कारखान्याची पाहणी करायला त्या ठिकाणी गेले तेव्हा त्यांनी फक्त एकच सांगितलं का सेड आणि जमीन सोडून या ठिकाणी काहीच शिल्लक नाही. आणि मग मी विचार बदलावला का आता विनायक काही चालू होत नाही. मग प्रामुख्याने त्या ठिकाणी डॉक्टर साहेब डोक्यात आलं का नवीन कारखाना उभा करायचा, आणि म्हणून प्रभाकर शिंदे जे आपल्या बाजूला थडीला राहतात त्यांच्याकडे बऱ्याच वेळी चक्रा मारल्या. मी आमचे 2-3 मित्र आणि त्यांना सांगितलं का सुभाष सेठ झांबडकडे हे लायसन आहे, तुम्ही जर ते लायसन जर घेतलं, जमीन जर घेतली तर तुम्ही कारखाना चालू करू शकता. आज आपण पाहतोय सगळ्यात मोठं जर माझ्या राजकारणामधलं काम जर झालं असेल तर ते विनायक सहकारी साखर कारखानाच्या ऐवजी पंचगंगा साखर कारखाना. त्यानंतर काम हातात घेतलं रामकृष्ण गोदावरी. आमच्या खूप लोकांनी त्याच्यावर पोट भरलं. मी मुद्दाम शब्द वापरला या ठिकाणी. राजकारण आलं, विधानसभा, लोकसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आम्ही उठायचो आणि एकच सांगायचो का आता रामकृष्ण गोदावरीचं कर्ज आम्ही माफ करणार आहे. परंतु महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण 18 जूनला ऑर्डर काढली, 18 जून 2024 ला, आणि 64 कोटी 25 लाख रुपयाचं कर्ज रामकृष्ण गोदावरीचं त्या ठिकाणी माफ केलं. मोठं काम त्या ठिकाणी आपल्या हातून झालं. आणि शेवटचं काम महत्वाचं या ठिकाणी होत आहे, मराठवाडा वॉटर ग्रीडचा विषय. आता आपल्या भागामध्ये पाणी चांगलं आहे का खारं आहे हे मी सांगणार नाही, परंतु गोदावरी पट्ट्याच्या कडेला जेवढे जेवढे गाव आहे, डोणगाव असेल, पुरणगाव असेल, लाख असेल, बापतारा असेल, इथून तिथून जे गाव आहे, बाबुळगाव, नांदूर ढोक, तुम्ही जर त्या पट्ट्यामध्ये जर तिथं जर गेले तर गोदावरीच्या कडेला ज्या विहिरी खोदलेल्या आहे त्या विहिरीला पूर्णपणे क्षारयुक्त पाणी आहे, पिऊ शकत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये टँकर आहे, गोदावरीमध्ये एका बाजूला पाणी वाहतं आणि दुसऱ्या बाजूला टँकर चालू आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी वैजापूर तालुक्याचं प्रत्येक गावाला फिल्टरचं पाणी देण्याचा निर्णय घेतला. मी या ठिकाणी शनी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन तुम्हाला सांगणार आहे, 6 महिन्यात तळागाळापर्यंत गावागावात ग्रामपंचायतला फिल्टरचं पाणी, शुद्ध पाणी आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणून एकंदरीत मी माझ्या 5 वर्षाच्या काळामध्ये त्या ठिकाणी हे मोठमोठे कामं केले.
गावच्या पातळीवर खूप झालं मी म्हणणार नाही, परंतु MREGAच्या विहिरी असेल, पेवर ब्लॉक असेल, आपण ज्या ठिकाणी बसलो त्या ठिकाणचा अंकल सभामंडप असेल, हे असे छोटे छोटे कामं गाव पातळीवरती त्या ठिकाणी केले. परंतु मी सरला बेटाचा भक्त आहे आणि महाराज यावेळेस मला वाटतं पाऊस चालू असताना कीर्तन चालू होतं, भागवत कथा, आणि महाराजांनी मला इथून कथेतून निघाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आठवण करून परत दिली. मला म्हणले सभा मंडप सुंदर झाला, पण अजून थोडा मोठा पाहिजे होता, कारण कथा आहे, 3-4 गावचे लोक अंकल या ठिकाणी येतात है ना, आणि म्हणून थोडा मोठा पाहिजे होता. संधी द्या, तिथपर्यंत जाऊ, बरोबर आहे. आपल्याला अपेक्षा आहे, कारण इथं एवढं मोठं स्थान आहे, एवढं मोठं स्थान या ठिकाणी आहे शनेश्वर महाराज, आणि म्हणून साईटला जागा आहे, आपण त्याची लेवल केली. इथं जर एवढं मोठं सभामंडप जर झाला तर मला वाटतं गावातलं एकही कार्यक्रम, लग्न असू द्या, सुपारी असू द्या, आम्हाला बाहेर जाण्याची गरजच पडणार नाही, मंडप लावण्याची गरज पडणार नाही. आणि म्हणून आपल्याला महाराजांची जो काही आदेश आहे तो त्या ठिकाणी पूर्ण करू, आपण तिथपर्यंत जाऊ, हा या ठिकाणी शब्द देतोय. पुलाचा विषय आपण घेतला, मी एवढं सांगेल का शनिदेवगावचा उच्च पातळीचा बांधारा यावरतून छोट्या छोट्या गाडीसाठी सुद्धा पूल आहे. कदाचित आपल्याला माहिती नाही, मला माहित नाही, परंतु तो फक्त बंधारा नाहीये, त्यावरती फक्त एवढंच आहे, ऊसाच्या ट्रक नाही घालू शकणार आपण, बरोबर आहे. त्याच्यासाठी आहे ना आपलं एक, आणि म्हणून ती गोष्ट त्यामधूनच साध्य होणार आहे. नवीन करण्याची मला वाटतं त्या ठिकाणी गरज नाही. आणि जर गरज पडली, आहेच एकनाथरावजी शिंदे, बरोबर आहे, कारण आपल्याला असा मुख्यमंत्री मिळणार नाही. मला तर एका लहान भावासारखे ते मुख्यमंत्री समजतात. तुम्ही परवाच्या भाषणामध्ये कोणी पाहिलं असेल नसेल मला माहित नाही, पण या ठिकाणी मी सांगेल, कामदाराची मुख्यमंत्र्याची बऱ्याच वर्ष भेटच होत नाही. बऱ्याच वर्ष मी 2.5 वर्ष उद्धव ठाकरे साहेबांसोबत काम केलं. 2.5 वर्ष उद्धव ठाकरे साहेबाची माझी कॅबिनला भेटच झाली नाही. मला 2.5 वर्ष मुख्यमंत्र्याची कॅबिनच माहित नाही. हा जो उठाव झाला ना आमच्या 50 आमदाराचा, याला एक कारण आहे, लक्षात घ्या. तुम्ही सरपंचाला निवडून दिलं, सरपंच 5 वर्षे गायब झाला तर बरोबर आहे का नाही? तसं मुख्यमंत्र्याच्या हाताखाली आम्ही 50 जण काम करतो आणि मुख्यमंत्र्याची आमची भेटच झाली नाही. मी शपथ घेऊन सांगतो, 2.5 वर्ष मुख्यमंत्र्याचं कॅबिन मला माहितीच नाही, का कसं काम करू. परंतु हे मुख्यमंत्री असे लाभले, 10-12 एकरचा शेतकऱ्याचा मुलगा, इथं उदार निर्वाह होत नाही, रिक्षा घेतली, रिक्षा घेऊन ठाण्याला गेले, शेतकरी मराठ्याचा मुलगा. त्यांची जर शोकांतिका कथा जर ऐकली ना तर अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येतं. रिक्षा घेतली, रिक्षा चालवली, आनंद दिघे साहेबांची ओळख झाली. शिवसेना वाढवण्यामध्ये आनंद दिघे साहेबासोबत त्यांचं त्या ठिकाणी काम आहे. आणि मग थोडं नगरसेवक झाले, गटनेते झाले, 2004ला आमदार झाले आणि 22ला तुमच्या आशीर्वादाने, साधू संतांच्या आशीर्वादाने मुख्यमंत्री होण्याचा पहिला मान आपल्यामधल्या एका माणसाला मिळाला. मग याच्यापेक्षा आणखीन काय? बरोबर आहे. मी तर आमची मुलं भेटतात लहान लहान, मी त्यांना म्हणलं बाबा क्रिकेट खेळताना एक एक रन काढा, कुठेतरी नो बॉल द्या, हे असं करण्यापेक्षा अंकल 4-5 बॉल मध्ये षटकार मारले का कामच झालं पाहिजे. आणि म्हणून आपण ते षटकार मारण्याचं काम त्या ठिकाणी करतो. आजच्या या प्रसंगी एवढीच विनंती करील का मागील वेळेस मला आपण खूप मतांनी निवडून दिलं आणि ह्यावेळेस सुद्धा उरलेल्या कामासाठी साधू संतांचा आशीर्वाद त्या ठिकाणी माझ्यासारख्याला आहे, आपण सर्व ज्येष्ठांचा आशीर्वाद माझ्यासारख्याला आहे, लाडक्या बहिणीचा आशीर्वाद माझ्यासारख्याला आहे, सर्व तरुणांचा आशीर्वाद माझ्यासारख्याला आहे. आणि म्हणून 20 तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबा एवढी या ठिकाणी विनंती करतोय. या ठिकाणी घाटाचा विषय आपण सांगितला, आचारसंहिता आहे आणि म्हणून आता मी बाकी बोलणार नाही है ना, पण निश्चित सांगेल का हे सगळं माझ्या डोक्यात आहे. कारण रमेश भाऊ, मी 25 वर्ष किन्नरकी करून ड्रायव्हर झालेलो आहे, त्याचा अर्थ तुम्हाला समजला असेल, बरोबर आहे. मी असं नाही झालो का डायरेक्ट गाडी घेतली ड्रायव्हर झालो चाललो, हे जर झालं तर ऍक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून मी किन्नर राहिलो, 25 वर्षे किन्नर राहिलो आणि म्हणून प्रत्येक गावाचा नट बोल्ट पाना सगळं माहिती आहे. आणि म्हणून आपल्याला विनंती करेल का 20 तारखेला धनुष्यबाण.